ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय हरी विठ्ठल, हर हर महादेव. सोळा मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज. मैत्रिणींनो, आज आपण तुकाराम महाराज बीज निमित्त काही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे काही अभंग मराठीतून अर्थासहित पाहणार आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज असे संत होते की विठ्ठल नामस्मरणात नामजपात त्यांनी गहाण ठेवलेली लोकांची शेती, स्वतःच्या आलेल्या हिश्श्याची प्रॉपर्टी इंद्रायणी नदीमध्ये सोडून दिली होती. म्हणून महाराजांना वैराग्याचे स्वामी आहेत असे म्हटले आहे. अशा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अभंग काही अर्थासहित आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पाहत असताना कुठेही स्किप करू नका, ते बंद करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती समजून जाईल. व्हिडिओ पाहत असताना जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका, तसेच लाईक करायलाही विसरू नका. नंबर एक म्हणजे अभंग पहिला. समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखांची शिराणी, तेथे दुषिजत जनी जडोदेसी, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. तुकाराम महाराज पहिल्या अभंगात म्हणतात की हे हरी, तुमचे चरण विटेवरी सम आहे, तसेच तुमची दृष्टीही समान आहे. अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती, माझे मन सदा स्थिर राहो. देवा, तुमच्या ध्याना व्यतिरिक्त मला कोणतेही मायेने व्यापलेले पदार्थ नको आणि त्या ठिकाणी माझे इच्छासुद्धा राहू देऊ नको. हे श्रीकृष्ण पांडुरंगा, ब्रह्मादिक पदे म्हणजेच ब्रह्मदेवांचे पद व यासारखे स्वर्गातील देवांचे उच्च पदे या ठिकाणी माझे मन जाऊ देऊ नको, कारण ही उच्च पदे म्हणजे एक प्रकाराची दुःखेच आहे. इथे प्रश्न पडतो की या स्वर्गातील उच्च पदांना तुकाराम महाराज दुःखांची शिराणी का म्हणत आहेत? स्वर्गामध्ये तर सुखच सुख आहे. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला भगवद्गीतेमध्ये मिळेल. भगवंत श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात की संपूर्ण चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये फक्त मनुष्य योनीलाच कर्म करण्याचा अधिकार आहे. बाकी सर्व योनी या भोग योनी आहेत. म्हणजेच कर्म करण्याचा अधिकार देवतांना सुद्धा नाही, तो फक्त मनुष्यालाच आहे. आता मनुष्य जेव्हा कर्म करतो त्याचे दोन निकालासमोर येतात. जर पुण्यकर्म केले तर स्वर्ग, जर पापकर्म केले तर नरक.
अर्थ, जोपर्यंत पुण्यकर्म आहे तोपर्यंत स्वर्गातील सुख आहे. जेव्हा पुण्य संपते तेव्हा पुन्हा या मृत्यू लोकातच यावे लागते आणि तेव्हा तर गॅरंटी पण नाही की मनुष्य योनीचं योनीच मिळेल की आपल्याला इतर भोग योनिया मिळतील. म्हणून स्वर्गातील सुखी समृद्ध नश्वर आहे, संपणारी आहे. त्यामुळे स्वर्ग आपल्याला या जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती नाही देऊ शकत. मानवी शरीराचं मोक्षाचा दरवाजा आहे. फक्त मनुष्य देहातूनच मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच म्हणतात मनुष्य योनी देवदुर्लभ आहे. म्हणजेच देवतासुद्धा मनुष्य देह कधी मिळणार याची वाट बघतात, कारण मनुष्य देहच आपले या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करून देऊ शकतो आणि आपल्याला भगवंताच्या परमधामात म्हणजेच वैकुंठात प्रवेश मिळवून तो दिव्य प्रेमानंद मिळवून देणारा आहे. म्हणूनच तुकाराम महाराज या अभंगात ब्रह्मपद स्वर स्वर्गातील उच्च पदे यांना दुःखाची शिराणी म्हणत आहेत आणि हे जे जे काही कर्म धर्म आहे ते सर्व काही नाशिवंत आहे, म्हणजे संपणार आहे असे ते या पहिल्या अभंगात म्हणत आहेत. अभंग दुसरा. नये जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसे दिस. तुम्हाला जरी गोड मधुर स्वराने गाता येत नसेल, देवाने जरी तुम्हाला गोड स्वर दिला नसेल तरी काही हरकत नाही, कारण भगवंत विठ्ठल याला भुकेलेला नाहीये. तुम्हाला येईल तसा रामकृष्ण हरी जप बोला. भगवंतापाशी शुद्ध भक्ती भाव, शुद्ध प्रेम भाव मागा, कारण भगवंत हा फक्त प्रेम भावाचा भुकेलेला आहे. संत तुकाराम महाराज पुढे मनाला म्हणतात, हे मना, हरीविषयी भगवंत विषयी दृढ निर्धार कर, कारण हरिनामच परम सत्य आहे, त्यातूनच आपलं कल्याण होणार आहे. अभंग तिसरा. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, तिथे वैष्णवांचे भार, जय जयकार गर्जतसे, पळोनिया गेली झोप, होत पाप आडते, तुका म्हणे ठया तया ठाय ओला ओल छाया कृपेची. तुकाराम महाराज दोन वेळा सावध झालो म्हणून हरीच्या जागरणाला आले आहेत असे म्हणत आहेत. येथे वैष्णवांची गर्दी झालेली आहे आणि हरिनामाचा जय जयकार होत आहे आणि या जय जयकाराच्या गर्जनेमुळे नामसाधनेच्या आड येणारी ही पापरूपी झोप उडून गेली आहे. तुकाराम महाराज म्हणत आहेत या ठिकाणी आता हरिकृपेची ओलसर छाया आहे. अभंग चौका चौथा. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती ती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्यांचे मायबाप धन्य आहे. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुलं मुली जन्माला येतात त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील हरिक वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले भगवंत भगवद्गीता श्रवण करतात, विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेन. अभंग पाचवा. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपल्या वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तुकाराम महाराज म्हणतात, परमेश्वर भक्ताच्या अंतकरणातील गोडी स्वीकारत असतो आणि त्यांच्या अंतकरणातील भाव पाहत असतो. म्हणजे तुम्ही शरीराने नामजप करत असला आणि मनामध्ये रात्री जेवण काय बनवू असे विचार येत असतील, शरीराने तीर्थयात्रेला गेलात पण मनात नोकरीच्या कामाचं टेन्शन असेल, शरीराने पूजा केली पण मनातून खरेदीच्या विचारामध्ये असाल तर याचा काहीही उपयोग नाही. कारण तुमचं अंतकरण तर या मायेच्या संसारातच अडकलेले आणि त्यामुळे ते अजूनच दूषित होणार. अध्यात्माचा उद्देशच हा आहे की मनामध्ये भगवंताबद्दल शुद्ध भक्तिभाव, प्रेमभाव उत्पन्न व्हावा, ज्यामुळे तुमचे अंतकरण शुद्ध होईल आणि तुम्हाला या मनुष्य देहातच तुमच्या परमलक्षाची म्हणजेच भगवतधामाची, वैकुंठाची प्राप्ती होईल. ज्याचं अंतकरण शुद्ध आहे, ज्या भक्ताच्या मनामध्ये भगवंताबद्दल अगदी भक्तिभाव आहे, प्रेमभाव आहे, अशा भक्तांचा साक्षात देवसखा सोयरा झालेला असतो, असे संत तुकाराम महाराज तीन वेळा म्हणतात. आपल्या जवळ जे काही वैभव आहे ते निर्मळ मनाने स्वीकारावे, शृंगारावे. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, तो हरी अशा भक्ताबरोबर भोजन करतो. अभंग सहावा. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ, जिथे तिथे देख तुझीच पावले, त्रिभुवन त्रिभुवन संचरले विठ्ठल गा, भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांसी देऊ, तुका म्हणे अनु तुजविन नाही, नबाहुनी पाही वाड आहो. हे देवा, अरे तुझे जे काही आहे आम्हाला सर्व पावले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, मी जिथे पाहतो तिथे तुझीच पावले दिसतात आणि त्रिभुवनातून तूच संचार केला आहे. देवा, भेद अभेद वाद संवाद हे सर्व भ्रम आहेत. आम्हाला त्यांच्याशी वादविवाद होईल असे होऊ देऊ नकोस. तुम्हा तुकाराम महाराज म्हणतात, सगळ्यात छोटा असा अणू त्यामध्येही तू आहे आणि जर पाहिले तू तर नभाहूनही मोठा आहेस. अभंग सातवा. सुखी ओळंब दावी गोहा, माझे दुःख नेना पहा, आवडीचा मारिला वेडा, होय केसा म्हणे भिडा, अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्य, दोपहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती, जनये घाली फुले, जवळी न साहती मुले, अंगी चंदन लाविले भाळी, सदा शूळ माझे कपाळी, निपट मज न चले अन्न, पायली गहू साज तीन, गेले वारी तुम्ही आणिले साखर, सात दिवस गेली साडे दहा शेर, हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे केसे, तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी न नरक नेला. बघा, एका भोगवादी स्त्री नवऱ्याला म्हणते, खरं तर ती सुखीच असते, पण ती सोंग आणते आणि म्हणते, तुम्ही माझी दुःख काही पाहत नाही. मग तो पती तिच्या आवडीने वेडा झाल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती स्त्री त्या नवऱ्याला म्हणते, मला अखंड पोटाची व्यथा आहे, त्यामुळे त्याला पथ्य म्हणजे दूध तूप साखर घालून भात खावा लागेल. अहो, मला दुसऱ्या प्रहराला चक्कर येते आणि मी बेशुद्ध पडते, मला शुद्ध राहत नाही व त्यामुळे मला झोप लागत नाही. मला माझ्या खाली फुले टाकल्यावर झोप येते व माझी मुले माझ्याजवळ आली की किरकिर करतात, त्यामुळे ते मला सहन होत नाही. नाटक करते, त्याला म्हणते की मला कपाळशूळ आहे, त्यामुळे मी अंगाला व कपाळाला चंदन लावले. साधे अन्न मला जमत नाही, मला तीन पायली गव्हाचा सांजा लागतो. गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही जी साडे दहा शेर साखर आणली ती सात दिवस गेली. अहो, माझी हाडे बारीक होऊन मांस वाढले, केवळ हे माझे दुःख आहे, हे तुम्हाला कळत ते कळत कसे नाही? तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे त्या माणसाचा जिवंतपणे गाढव केला आणि मेल्यावर तो नरकाला गेला. अभंग आठवा. पुढे गेले त्याचा त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेता आम्ही, वंदू चरण रज सेवू उष्टावळी, पूर्वाकर्म होळी करुनिया सांडू, अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा, अवघे होती लाभ एका या चिंतने, नामास कीर्तने गोविंदाच्या, जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ, तुका म्हणे घालू जीवा पणाचिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया.
जे संत पुढे गेले त्यांच्या चरणांना वंदन करून त्यांचे उष्टे जेवण करून, कारण त्यामुळे आपल्याला संतांचा सहवास लाभेल आणि आपले अंतःकरणही हळूहळू शुद्ध होत जाईल. त्यामुळे आपल्या पूर्वीच्या अनंत जन्माच्या कर्मबंधनाची म्हणजेच पापपुण्याची होळी होईल. म्हणजेच या कर्मबंधनातून मुक्त होऊ आणि ज्ञानभक्तीचे भांडवल पदरी बांधून श्री विठ्ठलास प्रेमाने व शुद्ध भावभक्तीने आपण वश करून घेऊ. गोविंदाचे श्रीकृष्णाचे निर्मळ मनापासून श्रद्धाने नामस्मरण व रूपाचे चिंतन करू. जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. नामस्मरणाने चिंतनाने जेव्हा तुमचे मन अंतःकरण शुद्ध होईल तेव्हा जन्म मृत्यूच्या एरझाऱ्या संपतील आणि संतांच्या सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. तुकाराम महाराज म्हणतात, संत सज्जनांनी जो प्रेमाभक्तीचा भावभक्तीचा मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने गेले की तुम्हाला मोक्षरूपी माहेराचे फळ लाभ प्राप्त होईल आणि या वैकुंठधाम माहेरात एकदा जो कोणी जाईल त्यांना पुन्हा या मृत्यूलोकी परतावे लागणार नाही. अभंग नववा. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनिया झाडा, सोहळ्या ओवळा राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघा दुरी, परे परते मज न लागे सांगावे, हे तो बरे शिकविले. दुसऱ्या ते आम्ही नाही आताळत, जाणोनी संकेत उभा असे, येथे कोणी काही न धरावे शंका, मज चा चाड एका भोजनाची, लाचावया तुका मारितसे झड, पुरविले नारायण. संत तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात की संत सज्जनांच्या ध्यान ध्यानरूपी उष्ट्या भोजनांची मी अपेक्षा करतो आहे. मी सोहळे ओहळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे. ब्रह्मज्ञानाचे ब्रह्मरूपाचे तत्वज्ञान मला इतरांनी सांगावे कारण नाही, कारण प्रत्यक्ष भगवंताने ते मला सांगितले आहे. आमच्यामध्ये द्वैत भाव नाही, म्हणून प्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे येऊन उभा आहे. मी संतांच्या उच्चिष्टांच्या भोजनांची इच्छा बाळगत आहे, म्हणून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्यक्ष भगवंतानेच माझ्या मनाची इच्छा पूर्ण केली आहे. अभंग दहावा. देवाच्या प्रसादी करारे भोजना, फाल कोण कोण अधिकारी ते, ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मानू वीट ब्रह्माराशी, अवघिया पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येते, इच्छादानी येथे वळाला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळी, पुढती वाटे कवडी घ्यावी ऐसे, तुका म्हणे पाकलक्ष्मीच्या हाते, कामारी सांगते निरुपम.
संत सज्जनांच्या या उष्ट्याच्या सेवनाने तुम्ही मार्गातील अधिकारी व्हाल. देवादिकांनाही न मिळणारे हे उच्चिष्ट कनिष्ठ मानू नका. सर्वांना पुरेल उरेल इतकं ज्ञानरस इथे उरला आहे. त्यांचे सेवन करण्याचा अधिकार इथे सर्वांना आहे. जो जो मनुष्य इथं जी जी इच्छा करे ती पुरविणारा इच्छाधारी विठ्ठल सर्वांची मनोकामना पूर्ण करत आहे. या प्रसादाच्या सेवनात जो भक्त मिळतो, आनंद मिळतो, तो चिर चिरंतर टिकणारा आहे. त्यांची सेवा करण्याची इच्छा वारंवार होते. तुकाराम महाराज म्हणतात, हे भोजन प्रत्यक्ष लक्ष्मी तयार करते, तिच्याच हातून या भोजनाचा लाभ व्हावा. अभंग अकरा. अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रासवे चांड प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध भरा सोंग व्हावा. जगामध्ये अवगुणी लोकांची नेहमीच फजिती होत असते. धातूंचे भांडे चांगले की वाईट हे पाहण्यासाठी त्यातील रस प्राशन करण्यासाठी योग्य की अयोग्य आहे हे प्रथम पाहावे. विष तांब्याच्या वाटीत जरी भरले तरी त्याचे सेवन करणे हे अयोग्य आहे. तुकाराम महाराज म्हणून म्हणतात, त्याचप्रमाणे मनातील परमेश्वर विषयाची शुद्ध भाव, प्रेमभाव महत्त्वाचा आहे. त्यांची सोंगे करू नये, कारण जेव्हा तुम्ही शुद्ध भावनेने, भक्तिभावनेने, प्रेमभावनेने, अर्थतेने भगवंताचे चिंतन करता, नामस्मरण करता, तेव्हा तुम्ही जणू या भक्तीचे भक्तिभावनेने अंतःकरणाचे स्नान करत आहात आणि या प्रेमा भक्तीच्या स्नानाने आपले अनंत जन्माचे पापी मन, पापी अंतःकरण शुद्ध होते आणि आपला मोक्षाचा मार्ग सुलभ आणि सोपा होता. तर मैत्रिणींनो, हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे दहा अकरा अभंग आहे. तर कसे वाटले नक्की सांगा मैत्रिणींनो. यामध्ये आपण कुठेही स्वतःच्या मनाचे व्हिडिओ बनवत नसून जे काही अध्यात्मिक पुराणात, भगवद्गीतेत, अभंगात जे काही सांगितले आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. धन्यवाद.